हॅलो, नमस्कार मंडळी, मी नमिता तुम्हा सर्वांचं माझ्या Namita Patil या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्हाला हा दिवस आनंदात मजेत जाऊ दे व तुमच्या मनातील जी काही स्वप्न आहे ती नक्की पूर्ण होऊ देत. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोलले होते की उद्याच्या व्हिडिओमध्ये त्याला काय जे गिफ्ट येतील ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. अलीकडच्या 2 ते 3 दिवसात खूप धावपळ झाल्यामुळे सगळीकडे साहित्य असंच राहिलं होतं. सकाळपासून ते सर्व साहित्य व्यवस्थित ठेवलं. कपडे सुद्धा थोडी इकडे तिकडे झाली होती, ती सुद्धा सगळी कपडे व्यवस्थित घड्या घालून बॅगेत ठेवली. तुम्ही बघू शकता डेकोरेशन अजून आहे तसंच आहे, ते आता थोड्याच वेळात मी काढू. तोपर्यंत विरूला जे काही गिफ्ट्स आले ते मी दाखवते. विरूचा फ्रेंड आरव व आरुष दादाने 2 सेलिब्रेशन बॉक्स आणले. माझी फ्रेंड सोनाली वहिनी काल थोडा डोळ्याचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे त्या येऊ शकल्या नाहीत. बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर रात्री 10 वाजता भाऊजी आरवला व आरुषला घेऊन आले होते. हे गिफ्ट पिऊने आणि सार्थकने दिले आणि या सेटमध्ये खूप मस्त वस्तू आहेत. त्यामध्ये पेन्सिल, इरेजर, शार्पनर आणि वेगवेगळ्या 4 प्रकारच्या पेन्सिल आहेत आणि एक कंपास बॉक्स सुद्धा आहे. चॉकलेट किंवा कॅडबरी आहे त्या एका बाजूला ठेवतो. एज्युकेशन रिलेटेड ज्या काही गोष्टी आहेत त्या मी एका बाजूला ठेवून घेतोय. स्पायडरमॅन स्टाईलमध्ये सगळं साहित्य आहे याच्यामध्ये. हे गिफ्ट विरूला प्राची, प्रणिती आणि ओम दादांनी दिलंय. हा सगळ्यात मोठा सेलिब्रेशनचा बॉक्स सावी, सातून आणि देऊने दिलाय. हाही एक सेलिब्रेशनचा बॉक्स आलाय, परंतु याच्यावर काही नाव नसल्यामुळे मला माहित नाही कोणी दिलाय. हे गिफ्ट कोणी दिले मला माहित नाही आणि याच्यावर नाव सुद्धा नाही. Sank magic practice copy book age 3+ for pre school maths आणि या बाजूला अल्फाबेटची नोटबुक आहे आणि त्यासोबतच एक पेन आणि वेगवेगळ्या कलरचे रिफिल्स दिले. विरूचा बेस्ट फ्रेंड शिवांशने त्याला स्पीडी कार दिले आणि त्यावर लिहिले सुद्धा happy birthday Viru from Shivansh. काल शिवांशने गिफ्ट दिल्या दिल्याच विरूने आधी ते अनपॅक केले व कार चालू सुद्धा केली. ही कार त्याला खूप आवडली. हा एक छोटा सेलिब्रेशनचा बॉक्स आहे. या 2 डेअरी मिल्कच्या मोठ्या कॅडबरी आहेत आणि माझ्या रूमच्या पलीकडे जे विरूचे लाडके नाना व काकी आहेत त्यांनी विरूसाठी हे 2 बुक्स आणि या 2 कॅडबरी दिले. एक बुक आहे ते पॅटर्न रायटिंग बुक आणि सेकंड आहे प्ले विथ कलर्स. विरूला कलरिंगचं काम खूप आवडतं त्यामुळे त्याने सकाळपासून सुरुवात सुद्धा केली. आणि या पॅटर्न बुकमध्ये खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत. सकाळी मी हे पूर्ण बुक्स बघितलं तर ते मला खूप आवडलं. हे पॅक केलेलं गिफ्ट माऊने आणि आदून दिलंय. आता मी ते खोलते, काय बघते त्याच्यामध्ये. माऊने पण विरूसाठी ॲक्टिव्हिटी 2 बुक घेतल्यात. एकमध्ये ॲनिमल्स आहेत आणि एकमध्ये व्हेकल आहे. आणि हे कॅम्बलिनचे कलर पेन्सिल आहेत 12 शेडमध्ये. ॲनिमलमध्ये पण खूप छान आहेत. वर त्यांनी एक छोटं चित्र दिले, तसं आपण खाली कलरिंग करायचं आहे. त्याच्यामध्ये लिहिलं सुद्धा आहे की आपल्याला कुठे कोणता कलर द्यायचा आहे. आणि हे व्हेकलचं बुक्स आहे.
विरूचा फ्रेंड शौर्यने प्लॅटिनम किट आणलं होतं. यामध्ये 2 पेन्सिल, इरेजर, शार्पनर आणि एक स्केल आहे. आणि त्यासोबतच त्याची मम्मी येताना विरूसाठी एक ड्रेस घेऊन आल्या, तो पण खूप मस्त आहे. वर ह्याला अटॅच कॅप आहे आणि खाली असा शर्ट आहे. आता विरूच्या मम्माचं गिफ्ट अनपॅकिंग करते. ऑल इन नावाचं हे बुक होतं, यामध्ये सगळ्या ॲक्टिव्हिटी होत्या म्हणून मी त्याला घेतलं. याचं जे कवर पेज किंवा आतली जी पेज आहे ते एकदम अशी घट्ट आहेत आणि क्वालिटी खूप चांगली होती. एकाच बुकमध्ये त्यांनी भरपूर गोष्टी इन्व्हॉल्व केल्या आहेत. जेव्हा आपण बाहेर जातो किंवा ट्रॅव्हलिंग करत असताना हे एकच बुक घेतलं तरी सफिशियंट आहे, त्यासाठी मी त्याला हे बुक घेतलं. आता या आहे विरूच्या बाबांचं गिफ्ट. विरूची सगळ्यात आवडती ॲक्टिव्हिटी, त्याला पझल जॉईन करायला खूप आवडतात. मध्ये 4 वेगवेगळे पझल्स आहेत, sea animal, world animal, birds and farm animals. अजूनही पूर्ण पॅक आहे, तो उठल्यानंतर नक्की अनपॅक करेल. अशा छोटे छोटे अजून काल कॅडबरी आल्या होत्या. जेव्हा मुलं खेळत असताना त्यांना प्रत्येकाला एक एक देऊन टाकली, जेणेकरून जास्त कॅडबरी घरात शिल्लक राहणार नाहीत. तरीसुद्धा अजून एवढे कॅडबरी सेलिब्रेशन बॉक्स शिल्लक राहिले. विरूचे सगळे गिफ्ट्स आता अनपॅक झाले. तो सगळे गिफ्ट बघून विरू खूप खुश होता. त्यामध्ये एज्युकेशन रिलेटेड जे काही बुक्स, नोटबुक होते ते मी एका बाजूला ठेवल्या होत्या व ज्या काही खाण्याच्या गोष्टी होत्या त्या मी दुसऱ्या बाजूला ठेवल्या होत्या. त्या आता सगळ्या व्यवस्थित पॅक करून ठेवल्या आहेत. गिफ्ट किंवा भेटवस्तू काय असतात याविषयी माझ्या जुन्या आठवणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आमच्या लहानपणी कोणाचाही बर्थडे असेल तर आम्ही एकमेकांना एकच गिफ्ट घेऊन जायचं, ते म्हणजे पार्लेजी पुडा. त्यावेळी पार्लेजी पुडा घेऊन जाणे पण खूप मोठी गोष्ट होती. आता कितीही गिफ्ट्समध्ये व्हरायटी आली असली तरी त्यावेळीच्या 10 रुपयाच्या पार्लेजी पुड्यात एक वेगळीच मज्जा होती. तो पुडा घेऊन जाताना आम्ही सगळ्यांना सांगायचो याचा बर्थडे आहे, त्याचा बर्थडे आहे, आम्ही त्याला गिफ्ट घेऊन जातोय. तेव्हा तो पुडा सुद्धा खूप अभिमानाची गोष्ट होती. आता गिफ्ट्समध्ये वेगवेगळी व्हरायटी आली, परंतु ती जी पार्लेजी पुड्याची आठवण आहे ती कायम स्मरणात राहील. विरूचं सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळ्या लेडीज आम्ही असंच खात बसलो होतो, तेव्हा सगळ्यांचा एकच विषय चालला होता, आमच्या लहानपणी गिफ्ट्स म्हणजे पार्लेजी पुडा. तेव्हा त्या लहानपणीच्या आठवणी एवढ्या जाग्या झाल्या आणि त्या वातावरणात थोडा वेळ गेल्यामुळे खूप मस्त वाटले. लहान किंवा मोठ्या मुलांच्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी किंवा फंक्शनसाठी आपण जेव्हा काही गिफ्ट देतो यावर अगदी थोडक्यात माझं काही मत मांडणार आहे. यावर मला कुणालाही दुखवायचं नाही किंवा परंतु आपण असं काही गिफ्ट दिलं पाहिजे जेणेकरून ते समोरच्या व्यक्तीला त्याचा वापर झाला पाहिजे. आता विरूचा 14 बर्थडे होता, त्यामध्ये त्याला भरपूर एज्युकेशन रिलेटेड बुक्स आलेत. मुलांच्या एजनुसार त्यांना जे उपयोगी पडेल किंवा एज्युकेशन रिलेटेड गोष्टी दिल्या तर त्याचा वापर चांगला होईल असं मला वाटतं. त्यामुळे गिफ्ट देताना तुम्ही सुद्धा नक्की विचार करा. कॅडबरी किंवा सेलिब्रेशन बॉक्स दिल्यामुळे मुलं भरपूर कॅडबरी खातात, त्यांचं गोडाचं प्रमाण होतं.
तसेच वाढदिवसा दिवशी मुलं केकसुद्धा भरपूर खातात, त्यामध्ये क्रीमचा वापर असतो. जर आपण बाहेरून पेस्ट्री केक मागवला तर त्यामध्ये क्रीमचं किंवा शुगरचे प्रमाण खूप जास्त होतं. तसेच त्यासोबत आपण काही चॉकलेट चिप्स देतो, ह्याचं सुद्धा प्रमाण मुलांचं वाढतं. वैयक्तिक मला असं वाटतं की ज्या वस्तू मुलांना किंवा लोकांना उपयोगी पडतील अशाच आपण गिफ्ट्समध्ये दिल्या पाहिजे आणि त्या वस्तू वापरतानाही आपल्या कायम लक्षात येतं, यांनी मला ही वस्तू दिली, यांनी मला ही वस्तू दिली. त्या बाजूला राहणाऱ्या काका काकींनी विरूला एज्युकेशन रिलेटेड बुक्स दिले होते आणि त्यामध्ये काल त्यांनी कलरसुद्धा केले किंवा जे पॅटर्न बुक होते त्यामध्ये स्टँडिंग लाईन, स्लीपिंग लाईनसुद्धा केली. आणि ते तो करताना खूप वेळा बोलला की मला नानांनी दिले, नानांनी दिले. तर अशा मुलांच्या मेमरीजसुद्धा राहतात ती वस्तू बघून. त्यामुळे तुम्ही सुद्धा गिफ्ट देताना नक्की विचार करा. परंतु पुन्हा एकदा मी सांगते की कोणालाही दुखवण्याचा माझा उद्देश नव्हता, फक्त माझ्या मनातील गिफ्ट्सबद्दल काय जे मत होते ते फक्त मी मांडले. माझ्या या बोलण्यामुळे कुणाला वाईट वाटत असेल तर खरंच मी त्यांची माफी मागते, परंतु कोणालाही वैयक्तिकरित्या मला दुखवायचं नाही, मी पुन्हा एकदा सांगते. आता थोड्याच वेळात हे डेकोरेशन सुद्धा काढून व्यवस्थित मी पॅक करून ठेवतोय. विरूच्या वाढदिवसा दिवशीच काही कॅडबरी मी मुलांना वाटून टाकल्या व ज्या काही शिल्लक आहेत त्या मला बाहेर जाऊन द्यायच्या आहेत. काल विरूच्या स्कूलमधील मुलांना जे गिफ्ट दिले होते त्याच गिफ्टचे आता पॅकेट बिल्डिंगमधील सगळ्या मुलांना द्यायचं आहे. आता ते स्कूलवरून आल्यानंतर थोड्याच वेळात मी प्रत्येकाला ते देईन. रिटर्न गिफ्ट देण्याच्या वेळी मुलं बाहेर मनसोक्त खेळत होती, त्यामुळे मी त्यांना घरात नाही बोलवले व मी सुद्धा खूप धावपळीत होतो, त्यामुळे आज मी त्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी बोलवले. आता ती सगळीजण आलेत. हाय.
हाय.
आता विरू त्याच्या फ्रेंड्सला रिटर्न गिफ्ट देतोय. विरू दे, सरळ दे.
Thank you Viru.
Okay, आता शौर्यला. आता सातूला, सातू सावी दिदीला. आता तो शिवांशला देतोय. विरू इकडे बघ ना. आता सार्थक फक्त राहिलाय, परंतु तो आता ट्युशनला गेल्यामुळे त्याला मी नंतर देईन. अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. उद्या पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमधून. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.